नाही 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 नाही, हप्ते भेटतात, हप्ते भेटतात, हप्ते भेटतात, त्यामुळे पण कारवाई काय होत नाही?
हे चुकीचं आहे. तुम्ही चौकशी करा, आपला काही संबंध नाहीये.
जर हप्ते भेटत नाही तर कारवाई काय होत नाही? बीएमसीच्या गाड्या काय उचलत नाही?
8 दिवसात तुम्ही फलक लावणार आहे, जनजागृती बरोबर, ती जनजागृती जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत गाडी उचलायची नाही.
चालू करणार.
हे
अहो, पूर्णपणे ट्रॅफिक जिथं जाम असेल तिथं थोडं उचलावंच लागणार आहे.
आणि जे आरटीओचे अधिकारी आहेत यांचं म्हणणं आहे की आम्ही आता कारवाई करणार नाही, परंतु रोडच्या मध्ये जे गाडी कोण ठेवलं असेल ती आम्ही गाडी उचलू.
पाचाके साहेब, तुमचं काय मत आहे?
मगाशीच मला सांगितलं आहे की महापालिकेने जे आरटीओचं जे नोटिफिकेशन आहे त्यांनी त्याच्यात सगळ्या नोंदी दिलेल्या आहेत, कुठल्या ठिकाणी ठिकाणी पार्किंग बोर्ड लावा.
शेट्टे साहेब, तुमचं काय मत आहे सगळ्या विषयावर? कारण कुठेतरी ट्रॅफिकची पण समस्या तुम्हाला कंट्रोल करायची आहे, मध्ये येणाऱ्या गाड्या आहेत ते देखील तुमचं म्हणणं खरं आहे, मग समस्या कशा सोडवणार?
नाही, समस्या त्यांचं बरोबर आहे, जनजागृती आहे आणि ते बोर्ड लावलं तिकडे, जिथं बोर्ड लावण्याचे आहेत तिकडे आम्ही काय उचललेल्या नाहीयेत गाड्या.
तो खाता तुमच्याकडे काय सांगाल? कारण वारंवार मी स्वतः ह्याच्यावरती पत्रव्यवहार केला, मी बातम्या देखील लावल्यात कंटिन्यू. का तुम्ही कारवाई करत नाही त्या फेरीवाल्यांवरती? का फेरीवाल्यांकडे पैसा येतो का?
पहिली गोष्ट म्हणजे हे खातं माझ्याकडे नाही, हे खातं माझ्याकडे नाही आहे तुम्ही म्हणताय ते, पण फेरीवाल्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे.
नाही सर, माझ्याकडे आता
नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पार्किंग आमच्या हक्काचं.
गाड्या तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये ते उचलताय, बरोबर आहे.
हा, बरोबर.
ती अधिसूचना कोणाची होती? पोलीस कमिशनर साहेबांची.
हा,
ते तुम्हाला त्या अधिसूचनेचं अनुपालन पालिकेने म्हणून तिथे बोर्ड लावले पाहिजे होते, ज्याप्रमाणे करायला पाहिजे ते बोर्ड लावले पाहिजे, नागरिकांना कळलं पाहिजे होतं की ह्या ठिकाणी नो पार्किंग म्हणून आहे. पण ते काय त्यांनी बोर्ड लावले, तुमच्याकडून कारवाई झाली. आता मला सांगा की ह्यांची जी गोडाऊन तुम्ही घेतली आहे ती तुम्हाला अधिकृतपणे गोडाऊन दिलीत का पालिकेने?
हा, दिलेलं
त्याचा काय लेखी पुरावा आहे का तुमच्याकडे? अधिकृतपणे तुम्हाला गोडाऊन त्यांनी दिलेली असं लेखी तुमच्याकडे आहे का?
नाही, चेक करतो आम्ही त्या संदर्भात काय असेल.
ती कधी मिळेल त्याची प्रत आम्हाला?
ते 8 दिवसात काढून देतो.
हा नाही, जर तुम्हाला दिलं असेल तर 8 दिवसाचा वेळ नाही, मला तर 24 तासामध्ये तुम्ही दिलं पाहिजे.
8 दिवसात मी सांगतो, चेक करून सांगतो, चेक करून सांगतो,
आंदोलन करते आम्ही आहोत ना, आणि तुम्हाला टायटल क्लिअर करायचं त्या 24 तास तुम्ही दिलं पाहिजे आम्हाला ते.
ते सांगतो तुम्हाला.
एक ते एक आम्हाला प्रत द्यायचं. आणि आमचं असं म्हणणं आहे की आपण जी कारवाई करताय ही चुकीची आहे, ही चुकीची कारवाई आहे.
हा,
जोपर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका त्या ठिकाणी फलक लावून जनजागृती करत नाही नागरिकांची, तोपर्यंत आपण गाड्या उचलू नये असं आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
नाही, हे चुकीचं आहे, कारण आम्ही कुठलीही इलिगल पार्किंग असं म्हणजे इलिगल कामं करत नाहीये. कारण काय, रस्त्यामध्ये नागरिकांना माहिती नाही का लायसन काढताना तो त्यावेळेस तर त्यांची तो स्वतः लिहितो का मला सगळा कायदा माहिती आहे. आणि ज्यावेळेस महापालिकेनं का जिथं पट्टे मारलेले आहेत तर लोकांना माहिती नाही का पट्ट्याच्या रोडच्या कडेला आहेत.
कुठे पट्टे आहेत?
दुसरी गोष्ट, पेडिस्ट्रेशन.
चला बघू आपण, चला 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 चला.
चला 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 ना, चला दाखवतो ना मी दाखवतो.
नाही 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 नाही, एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट थांबा, जरा जरा बोला, ऐका तर समजा.
ते म्हणतात आम्ही लिगली करतोय.
लिगली करतो आम्ही.
अनलिगली काम आहे.
दुसरी गोष्ट, चौकामध्ये ऐका, चौकामध्ये, सर्कलमध्ये, गेटच्या समोर हे पार्किंग नाही आहे. लावतात ना, लावतात.
बाजूला गाडी आहे. अरे तुम्ही तर सुपाऱ्या घेताय.
नाही नाही, अहो जगात नाका, जगात नाका टू बंजारा हॉटेल इथं बघा ना किती पार्किंग गाड्या उचलतो आम्ही.
कामं करता. नाही, हा पूर्वेचा विषय आहे.
हा?
सकाळचा विषय नाही, पूर्वेचा विषय आम्ही घेऊन आलेलो आहोत आमच्याकडे.
कुठला?
पूर्वेचा विषय आहे.
विरार
पूर्वपट्टी आहे.
पूर्वला पण काय आहेत ना तिथं. जसं बघा, आम्ही इलिगल कुठलीही कारवाई करत नाही.
नागरिकांना जागा कुठे पार्किंग?
कुठं?
कुठे लावायला तुम्ही जागा दिला?
पहिले तुम्ही नो पार्किंगची बोर्ड तरी लावा, नो पार्किंग.
नाही नाही, ते नो पार्किंगच्या संदर्भात ते बरोबर आहे.
पण महानगरपालिका
त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते लावतायत. मी सूर्यवंशी साहेबांशी बोललो आलाय.
त्यांच्याच अधिकारी बिअर बार आणि हॉटेलच्या समोरच्या गाड्या उचलत नाही. बिअर बारच्या समोरच्या उचलत नाही. बिअर बारच्या समोरच्या गाड्या उचलत नाही. बिअर बार Vasai Virar मध्ये जेवढे काही बिअर बार आहे, बिअर बारच्या समोरच्या गाड्या यांच्या अधिकारी उचलत नाही. हा माझा आरोप नाही तर मी सिद्ध करून दाखवतो. तुम्ही माझ्यासोबत चला, कधी पण बिअर बारच्या समोर
एक मिनिट. जिथं गाड्या उचलल्या जातील जास्तीत जास्त, जर तुम्ही असं म्हणत असाल ना बिअर बार वगैरे कुठं असं काय सोडलेलं नाहीये.
नाही, नाही, नाही,
आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, तुम्ही खोटं बोलता, ही वस्तुस्थिती आहे.
महानगरपालिका पोलिसांना हप्ते भेटतात, त्यामुळे गाड्या उचलत नाही. नाही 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 नाही, हप्ते भेटतात
हे चुकीचं आहे. तुम्ही चौकशी करा, आमचा काही संबंध नाही.
पण कारवाई काय होत नाही? जर हप्ते भेटत नाही तर कारवाई काय होत नाही? बिअर बारच्या गाड्या काय उचलत नाही? बिअर बारच्या गाड्या हप्ते भेटतात.
हॉस्पिटलच्या गाड्या उचलल्या जातात, बँकेत आलेल्या लोकांच्या गाड्या उचलल्या जातात.
पुढे या जरा. हो, थांबा जरा. पुढे या. आता विषय काय आहे, 8 दिवसात तुम्ही फलक लावणार आहे जनजागृती, बरोबर.
चालू करणार.
ती जनजागृती जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत गाडी उचलायची नाही. हे आपलं बोलावलं कशाला यांना? मग तो विषय सांगा ना तुम्ही, तो विषय तुम्ही सांगत नाही. ते विषय सांगा की 8 दिवस तुम्ही आता गाडी उचलणार नाही, असं तुम्ही सांगा.
एक मिनिट, एक मिनिट ऐका. जिथं अहो पूर्णपणे ट्रॅफिक जिथं जाम असेल तिथं थोडं उचलावंच लागणार आहे. एक मिनिट ऐका, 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 अहो ऐका ना जरा माझा प्रश्न ऐका. एक मिनिट जरा ऐका ना, ऐका ऐका ऐका, तुमचे एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, माझ्याकडे तुमच्याच कार्यकर्त्यांचे पत्रव्यवहार आहेत का साहेब इथं उचला, ते त्यांनी जे म्हटलंय आहे साहेब, व्यंकटेश कुठं आहे?
साहेब
तुमच्या लोकांनी दिलेला पत्र आहे.
खूप नाही, आपण
जनजागृती करतो आम्ही, ते देतो ना.
पाचांगे साहेब आले ना, पुढे ना. पाचांगे साहेबाला म्हणणं काय? पाचांगे साहेबाला काय काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही फलक लावताय ना, हा, मग 8 दिवस द्या ना, 8 दिवस थांबवा ना तुम्ही.
दोघांनी संगनमताने काय
थोडीशी कारवाई थांबू ना आम्ही.
बोला ना, विषय संपतो ना.
जिथं आवश्यक आहे, जिथं आवश्यक आहे, ऐका.
आवश्यक तुमच्या हिशोबाने नाही चालणार. मागणी आम्ही आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून आज मी जनतेचा प्रश्न घेऊन इथं आलेलो आहे. तुमची दांडेशाही चालणार नाही. जोपर्यंत अधिकृतपणे फलक लागत नाही तोपर्यंत कारवाई झाली नाही पाहिजे.
एक मिनिट, फलकांच्या इथे विषय नाही. अहो एक मिनिट, तसं नाही. अहो रस्त्याच्या मध्ये जर उभी केली तर काय करायचं? ट्रॅफिक जाम करतायत ना, तुम्हाला मी दाखवतो, करतायत म्हणून तर बोलतोय मी. तुमचे पत्र जे आहेत त्यांची तर कारवाई करू.
रस्त्याच्या मध्ये
तुमच्या लोकांनी पत्र दिली ती तर कारवाई करावी लागणार आहे.
लोकांचं काय सोसायटीवाले फोन करत
नाही, सोसायटी नाही, सोसायटीचा नाही आहे.
मला माहिती आहे माझ्या.
अहो तुमचे मी पत्रव्यवहार दाखवतो.
बरोबर, हा त्याप्रमाणे कारवाई चालू होईल.
अहो, पण
अध्यक्ष म्हणून Naryan Manjrekar बोलणार आहे, कोणी मध्ये बोलायचं नाही. आणि साहेब बोलणार आहे, जे आपली जे मागणी आहे ते पूर्ण होणार. शांती ठेवा, शांती ठेवा वैभव दादा, थांबा. आता अध्यक्ष बोलताय, पाचांगे साहेबला पुढे घे. पाचांगे साहेब पुढे पुढे बोला.
पुढे.
हे बघा, RTO चे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी इथे आलेले आहेत आणि त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे की हप्त्यामध्ये महापालिका तिथे पार्किंग बोर्ड लावणार आहे. आणि जे RTO चे अधिकारी आहेत यांचं म्हणणं आहे की आम्ही आता कारवाई करणार नाही, परंतु रोडच्या मध्ये जे गाडी कोण ठेवलं असेल ती आम्ही गाडी उचलू. पण आपल्याला काय पाहिजे की आपल्याला पार्किंगचा फलक लावायला पाहिजे आणि त्याच्यानंतर RTO ने कारवाई करायला पाहिजे, ही आपली मागणी आहे. तर आपल्यालाही काही गोष्टी मान्य कराव्या लागतील, त्यांना एक टाइम द्यावा लागेल, नाहीतर आपल्याला परत आपण आंदोलन करू शकतो असं त्यांनी आपल्याला आश्वासित सांगितलेलं आहे. पण ते आपल्याला 2 दिवसामध्ये पाचांगे साहेब आपल्याला लेखी स्वरूपात उत्तर देणार आहेत.
पाचांगे साहेब, तुमचं काय मत आहे?
मग अशीच मला सांगितलं आहे की महापालिकेने जे RTOचं जे नोटिफिकेशन आहे त्यांनी त्याच्यात सगळ्या नोंदी दिलेल्या आहेत. कुठल्या ठिकाणी ठिकाणी पार्किंग बोर्ड लावा, कुठल्या ठिकाणी हे वन वे वगैरे डायरेक्शन्स दिलेले आहे, साईडने तसं आम्ही लावायच्यासाठी टेंडर केलेलं आहे, ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि आता 8 दिवसामध्ये हे काम सुरुवात होणार आहे.
शेट्टे साहेब, तुमचं काय मत आहे सगळ्या विषयावर? कारण कुठेतरी ट्रॅफिकची पण समस्या तुम्हाला कंट्रोल करायची आहे, मध्ये येणाऱ्या गाड्या आहेत ते देखील तुमचं म्हणणं खरं आहे, मग समस्या कशा सोडवणार?
नाही, समस्या त्यांचं बरोबर आहे, जनजागृती आहे आणि ते बोर्ड लावलं तिकडे, जिथं बोर्ड लावण्याचे आहेत तिकडे आम्ही काय उचललेल्या नाही आहेत गाड्या. जिथं आवश्यक म्हणजे खरोखर ट्रॅफिकला जाम होत आहेत त्याच गाड्या उचलल्या गेलेल्या आहेत, त्याच गाड्या उचलल्या जात आहेत. आणि आताही सुद्धा आम्ही सांगतो की ज्या खरोखरच वाहतुकीला अडथळा करणाऱ्या असतील, रस्त्याच्या मध्ये जर उभं असेल आणि त्यांनी जर ट्रॅफिक जर ऑब्स्ट्रक्शन करत असेल तर ती खरोखर उचलावीच लागणार आहे. तर एकदम आम्हाला पूर्ण आणि जनजागृती.
महत्वाचं आहे की Vasai Virar फेरीवाल्यांचा जो काही सुळसुळाट आहे त्याच्यामुळे वाहतुकीची कोंडी होते, त्याच्यातर्फे तुमच्याकडनं काही पत्र जातं का महानगरपालिकेला? कारण महानगरपालिका
नाही, नाही. हा, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कळवत असतो की हॉकर्समुळे होतं, ट्रॅफिक जाम होतं, ते कळवतो आम्ही.
पुरब साहेब, तो तो खातं तुमच्याकडे, काय सांगाल? कारण वारंवार मी स्वतः ह्याच्यावरती पत्रव्यवहार केला, मी बातम्या देखील लावल्यात कंटिन्यू. का तुम्ही कारवाई करत नाही त्या फेरीवाल्यांवरती? का फेरीवाल्यांकडे पैसा येतो का?
पहिली गोष्ट म्हणजे हे खातं माझ्याकडे नाही, हे खातं माझ्याकडे नाही आहे तुम्ही म्हणताय ते, पण फेरीवाल्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे.
नाही सर, अर्ज माझ्याकडे आता आहे, तुम्हाला रिसीव्ह केलेली आहे, मी दाखवू शकतो.
असू दे, दाखवा तुम्ही.
वारंवार मी बातम्या लावतोय, हे फेरीवाले असे मंजूर झालेले आहेत, तुम्ही गाड्या उचलायला लावता की नाही?
पण एक गोष्ट खरी आहे, गाड्या उचलायला नेहमी लावतात तिथे, तरी ते परत गाड्या लावतात, परत उचलतात. अनेक वेळेला गाड्या उचलतच असतात, त्याच्यावरती दंडात्मक कारवाई सुद्धा होत असते.
मग त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा ना, वाहतूकवाले तुम्ही पण आहेत.
रस्त्यावर गोदावरी सारखं कुठे कुठे स्टॉल बांधले आहे ते पण उचलत नाही.
नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जिथे जिथे अडचण आहे, जिथे जिथे अडचण आहे त्या ठिकाणी अनेक वेळेला कारवाई होतच असते. हे या सगळ्यांना माहिती होत असते.
काय अध्यक्ष महोदय, काय तुमचं मत काय?
हे बघा, आमचं मत आंदोलन आम्ही करतोय याच्यासाठी करतोय की आम्हाला न्याय पाहिजे. पण आता एक त्यांना आम्ही टाइम दिलेला आहे, त्या टाइम मध्ये ते करणार आहेत. हेच आमचं आहे की लवकरात लवकर त्यांनी करावं आणि जनतेला न्याय द्यावा, नाहीतर आम्ही परत आंदोलन करणार आहोत. हे आंदोलन काय लास्ट नाही आहे आपण. हा, हे आंदोलन आहे.
एक संधी तुम्हाला द्यावी लागेल.
एक संधी आम्हाला द्यावी लागेल, त्याच्यामुळे आम्ही त्यांना ते लेखित स्वरूपात आम्हाला देत आहेत आणि एक संधी आम्ही त्यांना देणार आहोत. नाहीतर पालकमंत्री आमचे आहेत, आमदार साहेब आमचे आहेत, यांच्याकडे आम्ही ह्या सर्व सूचना हे कळवणार आहोत. आता त्यांनी स्वतः सांगितले आम्ही 7 दिवसामध्ये या गोष्टी करणार आहोत म्हणून.
किती दिवसाची मुदत दिली तुम्ही?
त्यांच्या तोंडाने तुमच्या चॅनलवरती त्यांनी पुढच्या शुक्रवारपर्यंत हे रेकॉर्डिंग केलेलेच आहे तुम्ही, तर 7 दिवसाचा टायमिंग आहे.
बोर्ड लावायचा सध्या टायमिंग आहे.
ठीक आहे, आपण जर पाहिलं तर 7 दिवसाचा जो वेळ आहे तो वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दिलेला आहे. त्याचबरोबर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत पाचांगे साहेब आणि पुरब साहेब त्यांनी देखील दिलेला आहे. असं असताना मोर्चाचं नेतृत्व करणारे Naryan Manjrekar यांनी आता 7 दिवसाचा वेळ Vasai Virar शहर महानगरपालिका आणि वाहतूक शाखेला दिलेला आहे. आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या 7 दिवसामध्ये या समस्येचं निवारण होईल का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.